रामकृष्ण हरी बाबा. तुम्ही आता वारीला निघाले म्हणायचे?
हो.
आता मला तेच प्रश्न पडला, आता तुम्ही सगळे वारीला निघाले, पण आता तुमच्या घरी शेती असेल, आता पेरण्या वगैरे केल्या, मग आता घरी गुरं ढोरं बाकीचा भरपूर प्रपंच आपला असतो.
हो. हो.
मग आता वारीला निघाल्यानंतर बाबा जवळजवळ 15 दिवस, 20 दिवस, महिनाभर, म्हणजे घरचं कोण पाहणार बाबा?
महिनाभर. आपण मरून गेल्यावर कोण पाहिल? आपण एकदा गेलो, तसं आपल्याला वाटतं माझ्यामुळे काहीच होत नाही, माझ्यामुळे पान हालत नाही, पण ते घरचे म्हणतात हा नसला तेवढं चांगलं राहतं. काही ही निवृत्तीनाथ दादाची कृपा आहे. आम्ही दरवर्षी त्यांच्याबरोबर हे सगळे आमचा ग्रुप आहे आणि दर एक वर्षी येतो. निवृत्तीनाथ दादा हे सगळ्यांचे गुरु आहे, सगळ्या संतांचे, आणि त्यांनी माऊली दिली आणि हा दिंडीमध्ये काय कायिक, वाचिक, मानसिक, शारीरिक सगळी सेवा घडते. आणि वारकऱ्यांचं कुलदैवत पंढरपूर, त्याच्या भीती लागी जीवा लागलीशी आशा असे प्रत्येक वारकऱ्यांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून ऊन, वारा, पाऊस सहन करीत पाय सुजले आमचे, कोणाला फोड आले, पण अंतकरणाला आणि बुद्धीला जी सूज आलेली ती या वारीमध्ये संतांच्या दादांच्या संगतीमुळे जातात.
वा वा.
पायाची सूज ही उतरेल, अंतकरणाची जर सूज उतरायची असेल तर निवृत्ती दादाशिवाय, पांडुरंगाशिवाय आणि या वारीशिवाय ती उतरू शकत नाही. निवृत्तीनाथ करतो. आपल्याला वाटतं माझ्यामुळे गाडी चालली, त्या कुत्र्याला वाटतं आपल्यामुळे काही चाललं नाही, तोच करता करवित आहे.
पांडुरंग
पांडुरंग सगळं करतो, निवृत्तीनाथ महाराज करून घेतात आणि सगळं आनंदी होतं. उलट आमच्या हाताने घरी पेरणी केली तर कमी उत्पन्न येतं, आम्ही निघून आलो ना पांडुरंगाला तिकडे जास्त उत्पन्न.